धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र.
नमस्कार, आम्ही आपला मराठी व्यवसाय कट्टामधून आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही आपल्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ इच्छित आहोत. तर आपण आपलं नाव आणि आपल्या व्यवसायाबद्दल थोडी माहिती देऊ शकतात का?
नमस्कार, मी मितुल मधुकर सागवेकर. कनकिया रोडमध्ये रामदेव पार्कमध्ये हर्षदा ग्राफिक्स करणं मी एक शॉप ओपन केला आहे. तर ही आपली बॅनरची मशीन आहे. इकडे आम्ही फ्लॅक्स प्रिंटिंग करतो आणि पुढे आज तुम्ही बघाल तर इकडे आम्ही विनालही प्रिंट करतो. इकडे विनाल पण प्रिंटिंग होतं. नंतर मग सनबोर्डवरती आम्ही विनाल पण प्रिंट करतो. नंतर इकडे बॅकलाईट आहे. अशी खूप प्रकारचे आम्ही इकडे प्रिंटिंग करतो. तसंच आतमध्ये या तुम्ही, तुम्हाला दाखवतो अजून. हे बघा, अशा प्रकारचे आम्ही व्हिजिटिंग कार्डही प्रिंट करतो, बॅचेस प्रिंट करतो. नंतर स्कूलचे वेगवेगळ्या प्रकारे आम्ही काही असेल ते आम्ही सगळं प्रिंट करून देतो. DTF पण आम्ही प्रिंट करतो, जसं टी शर्टचे. त्यासाठी माझा मित्र आहे इकडे, तो बाकीचं सगळं तो सांगेल तुम्हाला कसं काय ते काय नाही.
नमस्कार, माझं नाव शुभम साबळे. जसं माझ्या पार्टनरने सांगितलं असेल मितुल सागवेकरनी की आम्ही इकडे DTF printing पण करतो, टी शर्ट प्रिंटिंग पण करतो. जर तुम्हाला नवीन व्यवसाय चालू करायचा असेल स्वतःचा टी शर्टमध्ये, तर आम्ही अशा प्रकारे प्रिंट्स प्रोव्हाइड करतो. आणि इथे टी शर्ट्स पण अवेलेबल आहेत, आपल्याला कोणतेही साईजचे टी शर्ट्स अवेलेबल आहेत. आणि आम्ही बल्क ऑर्डर पण घेतो. अशा प्रकारे हे कंपनीची ऑर्डर आहे, बॅक साईड आणि फ्रंट साईड असे बल्क ऑर्डर पण घेतो कंपनीचे. जर तुम्हाला तुमच्या कंपनीसाठी प्रिंट हवे असतील किंवा तुम्हाला टी शर्ट्स पण हवे असतील तर आम्ही प्रोव्हाइड करू शकतो. जर कोणाला नवीन आपलं क्लोथिंग ब्रँड चालू करायचं असेल तर आम्हाला नक्की संपर्क साधू शकतात. आम्ही त्यांना पुरेपूर मदत करू इच्छितो. धन्यवाद.
तर मितुल, आपण आपल्या व्यवसायाबद्दल थोडी माहिती जी आता दिली, तर तुमचा जो व्यवसाय होता तो कधी आपण सुरू केला आणि तुमच्याकडे काय प्रेरणा म्हणजे तुम्हाला मिळाली की तुम्हाला हा व्यवसाय या व्यवसाय क्षेत्रात उतरायचा आहे?
माझं असं झालंय की पहिला मी करत होतो फक्त ग्राफिक डिझायनिंग. ग्राफिक डिझायनिंग करता करता असं झालं की फ्लॅक्स मला दिसलं की खूप कडे असं चाललंय फ्लॅक्स, काही झालं गणपतीला फ्लॅक्स, ह्याला फ्लॅक्स. तर मी विचार केला की एकदा आपण फ्लॅक्स मशीन चालू करून बघूया. तर मी ते फ्लॅक्स मशीन चालू केलं रामदेव पार्कमध्ये, कारण की स्टेशनला भरपूर फ्लॅक्स मशीन आहेत आणि तिकडे क्वालिटी बराबर देत नाही. म्हणून मी विचार केला लोकांना जरा जवळ पडेल म्हणून मी रामदेव पार्कमध्ये चालू केली मशीन. आणि माझी प्रिंटिंग क्वालिटी तुम्हाला एवढी आवडेल ना की तुम्हाला स्टेशनला तुम्हाला कुठेही भेटणार नाही. आणि कॉस्टिंग पण आम्ही नॉर्मली ठेवली, असं नाही की आम्ही वाढवून देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या व्यतिरिक्त आम्ही व्हिजिटिंग कार्डही करतो, पॅम्पलेटही करतो, नंतर बॅचेस करतो, वाउचर, सर्टिफिकेट्स असे खूप प्रकारचे आम्ही इकडे प्रिंटिंगही करतो. असं नाही की फक्त आम्ही फक्त फ्लेक्स करतो. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, कुठल्याही प्रिंटिंग लाईनमध्ये काही प्रॉब्लेम इश्यू झाला तर तुम्ही इकडे येऊ शकता, तुम्हाला सगळं सोल्युशन इकडे भेटून जाईल.
बरोबर. आणि किती वर्षापासून आहात आपण?
आम्हाला इकडे सध्या तर 7 महिने झाले, पण हा नवीनच आहे.
म्हणजे नुकतेच नवीनच आहात म्हणजे तुम्ही.
पण असं नाही की आम्हाला नॉलेज खूप घेऊन नंतर आम्ही बिझनेस स्टार्ट केला.
बरोबर. आणि आपल्या इकडे आता सध्या किती लोक काम करतात?
आमच्याकडे सध्या 2 जण आहेत. हां, आणि अजून एक गोष्ट आहे की प्रिंटिंग तुम्हाला समजा कधी एमर्जन्सीमध्ये पाहिजे तर त्याचंही तुम्हाला सोल्युशन आहे. तुम्ही कधीही या, तुम्हाला अर्धा तासामध्ये या त्याच्या अगोदर तुम्हाला प्रिंटिंग करून फास्ट डिलिव्हरी तुम्हाला गॅरंटी आहे की तुम्हाला ऑन the spot delivery भेटेल.
आणि अर्धा तासात डिझायनिंग सकट प्रिंटिंग, हा हे कोण देत नाही स्टेशनला तुम्हाला. माझा अनुभव आहे, मी आधी एकदा बॅनर प्रिंट केलेला, त्याला भेटलो होतो नुकता, मी त्याला भेटून 6 महिने झाले. आधी एकदा दिलं प्रिंट, तिकडे मला 1.5 तास लागला डिझायनिंगसाठी, त्यानंतर लागला अर्धा तास, कारण की तिकडे त्यांचं काम त्यांना जास्त असतं, त्यामुळे आपल्या त्या प्रायोरिटीमध्ये ठेवत नाही लोक. मग इकडे आमच्याकडे तसं नाही आहे, आम्ही आता सगळे काम प्रायोरिटीवरती असतात. डिझायनिंग सकट तुम्हाला प्रिंटिंग अर्ध्या तासात तुम्हाला भेटू शकतो, कधीही तुम्ही बोला, अवेलेबल आहे आपल्याकडे.
आणि शुभम, तुम्ही आपल्या टी शर्टबद्दल वगैरे पण माहिती दिली, तर हा बिझनेस तुम्ही कधी स्टार्ट केला?
हो, ॲक्च्युली मी आधी कॉर्पोरेटमध्ये काम करायचो आणि नंतर मग मला असंच कळलं की ट्रेंड चालू आहे क्लोथिंगचा, तर आपण पण या इंडस्ट्रीमध्ये घुसूया. तर बेसिकली स्टार्टिंगमध्ये मला कन्फ्युजन होतं DTF बद्दल, पण नंतर मला इकडलं सर्वे केला, मी मार्केट रिसर्च केलं, त्यात कळलं की आपल्या मीरा रोडमध्ये फक्त 4 मशीन आहे DTFचे. ते 24 इंचाची जी मशीन असते 4च मशीन आहे, त्यातली चौथी मशीन माझी आहे आणि बाकीचे जे 3 मशीन आहेत ते अमराठींचे आहेत. मग मी पहिला मराठी माणूस आहे जे इकडे DTF printing machine चालू केली आहे. तर DTF printing मशीनबद्दल तुम्हाला सांगतो. DTF printing machine म्हणजे डायरेक्ट टू प्रिंट, जे तुम्हाला कपड्यांवरती जे आपण प्रिंट मारतो ते स्ट्रेचेबल असं 60 ते 70 वॉशपर्यंत टिकतं. साधारणपणे ते 6 ते 7 महिने तुम्हाला तो क्लोथ वॉशेबल आहे, काही त्याचा रंग नाही निघणार, नाही त्याचं काय त्याला क्वालिटी रेड्यूस होणार त्याची. प्रॉपर ब्रँड आणि प्रॉपर सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार. आणि क्लोथिंगमध्ये पण GSM 180 GSM पासून ते 240 GSM पर्यंत आपल्याकडे कपडा अवेलेबल आहे. तुम्हाला कोणत्याही काय अवेलेबल, तुम्हाला स्वतःचा उद्योग चालू करायचा असेल, बिझनेस चालू करायचा असेल क्लोथिंग ब्रँडमध्ये, तर आम्हाला संपर्क साधू शकता.
मग तुम्ही आता सध्या ऑर्डर घेतात का टी शर्ट?
हो, बल्क ऑर्डर घेतो आम्ही. साधारणपणे आम्ही दिवसाला 200 ऑर्डर प्रिंट मारतो.
मग नवीन टी शर्ट पण कोणाला घ्यायचे असतील तर तुम्ही घ्याल त्याचे नवीन टी शर्ट्स?
हो, मिनिमम ऑर्डर 50 आहे. जर कोणाला नवीन टी शर्ट घेऊन 50 ऑर्डर द्यायची असेल, आम्ही टी शर्ट सकट प्रिंटिंग पण देतो.
चालेल, धन्यवाद.
त्याही गोष्टी
आपण आपला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि असंच आपण मराठी व्यावसायिकांना आपण पुढे घेऊन जायचं आहे, हेच आपलं चॅनलचं आणि आपल्या संस्थेचं उद्दिष्ट आहे.
नक्कीच.
तर धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.